देव या मैदानावर दाखल लाडके हृदयस्थ नेतृत्व भरत शेठ गोगावले सर्वांनी सुषमाताई गोगावले चंद्रहार पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा अवर्णनीय असा सर्वांग सुंदर सोहळा आपण पाहतोय फक्त या ठिकाणी विकास शेठ गोगावले यांचे आपण पाहताय मित्रांनो साऱ्यांच्या नजरा त्याच्यावर खेळल्यात साऱ्या जण त्याला डोळ्यात साठवत आहे हा सोहळा पहा या बैलाला हा बैल नाही तर बैलामधला देव आहे आपल्या मालकासाठी अहो रात्र अहो रात्र धावणारा त्यांच्या ध्येय खर्थासाठी सलग दोन दिवस सलग दोन दिवस आणि प्रत्येक वेळेला आपल्या मालकाच्या डोक्यामध्ये मानाचा तुरा खोला पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्पर्धेला ज्यांनी ग्लॅमर वैभव प्राप्त करून दिलं खऱ्या अर्थाने संस्कृती या महाराष्ट्रामध्ये रुजावी हे वैभवशाली परंपरा आपल्या कोकण वासियाला पाहावी मिळावी ते वैभव पाहायला मिळावं ते भरत शेठ आणि विकास शेठ यांच्या स्वरूपाने आपण पाहतोय ही देव माणसं आपल्याला लाभली हे आपलं परमभाग्य आहे आणि खऱ्या अर्थानं लाखो प्रेक्षकांच्या रूपामध्ये कोकणामध्ये पहिल्यांदा देव बकासूरचं आगमन होतय देव बकासूर आपल्या वेगानं आपल्या धावण्यानं आपल्या महाराष्ट्राला वेळ लावतो इस्रायल देशाने साडेतीन कोटीला संशोधनासाठी या बैलाची मागणी केली होती पण आम्ही माणसांवर प्रेम करतो देवांवर प्रेम करतो किंवा पशुवर देखील प्रेम करतो अशी हृदयस्थ ज्यांची भावना संपूर्ण महाराष्ट्रात पसरली खरोखर आम्ही हृदयास्त गौरव करीत आहोत आपल्या भावनेला किंमत आहे पैशाला किंमत नसते तर मनाला आणि ध्येयाला आणि विचाराला आणि माणुसकीला किंमत असते आपल्यासारखा मालक या महाराष्ट्रात जन्माला यावा अशी परमेश्वराला प्रार्थना करतो कारण पैशाला किंमत न देता या बकाशूरच्या विद्वत्तेला किंमत दिला त्याच्या कार्याला गौरव दिला आमदार साहेब मंत्री साहेब आपल्याला हृदयस्थ धन्यवाद देतो ओंकार मोरे ओंकार मोरे साहेब यांनाही सन्मानित करण्यात येत आहे आपण व्यासपीठावर आहे ओंकार मोरे साहेब कृपया प्रेक्षकांनी आई सन्मानजनक त्याचा बकार सुरला दिलेली ही खऱ्या अर्थानं मानवंदना आहे चंद्रकार पाटील साहेब खऱ्या अर्थानं आम्ही आपल्या कलेसमोर नतमस्तक झालो जी कला तुम्ही या महाराष्ट्राच्या संस्कृती रुजवली आपल्याला खऱ्या अर्थानं धन्यवाद देतोय आणि हा प्रेक्षक वर्ग तुमच्यावरही प्रेम करतो तुमच्या प्राण्यांवरही प्रेम करतो यानंतर चंद्रकार चंद्रहार पाटील साहेबांच्या वतीनं ज्यांनी हिंद